नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे H pylori infection. H pylori हे एक बॅक्टेरियाचं नाव आहे, त्याला हेलिकोबॅक्टर पायलोराय असं म्हणतात. हे इन्फेक्शन स्टमकमध्ये होतं, जठरमध्ये होतं आणि ह्या इन्फेक्शनमुळे ॲसिडचं प्रमाण खूप वाढतं आणि त्याच्यामुळे आपल्याला जठरमध्ये सूज येते, जठरमध्ये अल्सर होऊ शकतात. काही व्यक्तींमध्ये ह्या इन्फेक्शनमुळे लिम्फोमा किंवा कॅन्सर देखील होऊ शकतो. हे इन्फेक्शन जगात जवळपास पन्नास टक्के लोकांना असतं आणि लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कोणालाही हे इन्फेक्शन होऊ शकतं. जनरली इन्फेक्शन म्हणजे आपली कल्पना अशी असते की त्याच्यात उलट्या, ताप वगैरे असं यायला पाहिजे, पण H. Pylori इन्फेक्शनमध्ये फक्त ॲसिडिटी, गॅस ह्याच गोष्टीचा त्रास होतो. त्याच्यामुळे हे इन्फेक्शन बाकी इन्फेक्शनसारखं प्रेझेंट होत नाही. आणि हे इन्फेक्शन महत्त्वाची आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी म्हणजे हे इन्फेक्शन आयुष्यभर पण राहू शकतं. आता आपण जाणून घेऊ की हे इन्फेक्शन होतं कसं. जनरली H. Pylori infection हे फिको ओरल ट्रान्समिशन असतं. म्हणजे काय, तर खाण्यातून किंवा पाण्यातून ह्या इन्फेक्शनचा प्रसार होतो. जर इन्फेक्शन खाण्यामध्ये असेल, जेवणामध्ये असेल किंवा पाण्यामध्ये इन्फेक्शन असेल आणि ते जर आपल्या पोटात गेलं जेवणाच्या माध्यमातून किंवा पिण्याच्या माध्यमातून, तर हे इन्फेक्शन जठरला होतं. स्विमिंग पूलमध्ये देखील जर हे इन्फेक्शन असेल तर स्विमिंग करते वेळेस देखील नाकातोंडात पाणी गेल्यामुळे हे इन्फेक्शन होऊ शकतं. आता आपण जाणून घेऊ की H. Pylori इन्फेक्शनमुळं लक्षणं काय येतात. H. Pylori infection हे प्रत्येक वेळी लक्षणं देतीलच असं नाही. बऱ्याच लोकांना काही देखील लक्षण नसतात. ज्या लोकांना लक्षणं असतात त्यात प्रामुख्यानं पोटाच्या वरच्या भागात दुखणं, जळजळ होणं किंवा जेवल्यानंतर गच्च वाटणं हे सिम्पटम असतात. ह्याच्या व्यतिरिक्त जसं की मी अगोदर सांगितलं की H. Pylori इन्फेक्शनमुळं स्टमकची इनर लेअर जी असते ती खूप थिन होते आणि ते थिन झाल्यामुळं तिथे अल्सर होण्याची शक्यता, तिथे लिम्फोमा होण्याची शक्यता किंवा तिथे कॅन्सर होण्याची शक्यता लाँग टर्ममध्ये असते. H. Pylori इन्फेक्शनमुळं आयर्नचं ॲब्झॉर्प्शन पण कमी होतं, त्याच्यामुळं हिमोग्लोबिन कमी होणं ही देखील आणि त्याचे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळं, ॲनिमिया झाल्यामुळं जे काही लक्षणं असतात ती लक्षणं पण आपल्याला दिसू शकतात. H. Pylori इन्फेक्शनमध्ये प्लेटलेट देखील कमी होऊ शकतात आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी देखील होऊ शकते. आता आपण जाणून घेऊ की H. Pylori इन्फेक्शनची टेस्ट कोणत्या व्यक्तींमध्ये केली पाहिजे. एकतर जर कोणाला स्टमक अल्सर असेल किंवा स्मॉल इंटेस्टाईनचा अल्सर असेल, डिओडिनम अल्सर असेल, ज्याला आपण पेप्टिक अल्सर म्हणतो, जर कोणाला पेप्टिक अल्सरची हिस्ट्री असेल तर त्यांना एच H. पायलोरीची टेस्ट करणं गरजेचं आहे. दुसरं, स्टमक अल्सर किंवा स्टमक लिम्फोमामध्ये देखील H. पायलोरीची टेस्ट केली जाते. जर कोणाला डिस्पेप्टिक सिम्पटम असतील, म्हणजे पोटाच्या वरच्या भागात गच्च होणे किंवा पोटाच्या वरच्या भागात दुखणे आणि ते बरेच होत नसतील तर त्यांनी देखील H. Pyloriची टेस्ट केलं पाहिजे. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी परत परत होत असेल, आयर्न डेफिशियन्सी परत परत होत असेल किंवा प्लेटलेट कमी असतील, त्या लोकांनी देखील H. Pyloriची टेस्ट केली पाहिजे. काही काही व्यक्तींना, जसं की हार्टचे ऑपरेशन झालेले किंवा अँजिओप्लास्टी झालेले, अशा व्यक्तींना ॲस्पिरिन किंवा काही जॉईंट्सच्या आजारामध्ये पेन किलर्स हे लाँग टर्म घ्यावे लागतात. तर ॲस्पिरिन किंवा पेन किलर्स लाँग टर्म जर कोणाला घ्यायची गरज असेल तर त्यांनी देखील H. Pyloriचं टेस्ट केलं पाहिजे. आता आपण जाणून घेऊ की H. Pyloriची निदान कशी केली जाते, डायग्नोज कसं केलं जातं. H. Pylori infection तीन पद्धतीने डायग्नोज केलं जातं. एक आहे एंडोस्कोपी करून, दुसरं स्टूल टेस्टनी आणि तिसरं ब्रेथ टेस्टनी. एंडोस्कोपी करून स्टमकच्या इनर लेअरचं सॅम्पल घेतलं जातं. ते एका रॅपिड टेस्ट किटवर किंवा पॅथॉलॉजिस्ट मायक्रोस्कोपीच्या खाली स्टमकचं इनर लेअर चेक करतात आणि त्याच्यामध्ये H. Pylori infection आहे किंवा नाही हे आपल्याला कळतं. एंडोस्कोपीचा आणखीन एक ॲडव्हान्टेज म्हणजे जर आपल्याला स्टमकमध्ये किंवा डिओडिनम म्हणजे स्मॉल इंटेस्टाईनच्या पहिल्या पार्टमध्ये अल्सर असतील किंवा काही गाठ असेल तर तेही एंडोस्कोपीमध्ये कळतं. दुसरी पद्धतीची टेस्ट ज्याला आपण स्टूल टेस्ट म्हणतो. स्टूल टेस्टमध्ये H. Pylori antigen taste केलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला H. Pylori infection आहे किंवा नाही आहे हे कळतं. ह्याचा उपयोग शक्यतो H. Pyloriचं ट्रीटमेंट दिल्यानंतर इन्फेक्शन पूर्णपणे गेलं का नाही हे चेक करण्यासाठी वापरलं जातं. तिसरी म्हणजे ब्रेथ टेस्ट आहे. ह्याच्यामध्ये हवा फुंकायची असते एका मशीनमध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की H. Pylori infection आहे किंवा नाही. ह्याचा पण उपयोग इन्फेक्शन गेलेलं आहे किंवा नाही ह्याच्यासाठी जास्ती गर आपल्याला उपयोग होतो. H. Pylori इन्फेक्शनचं ट्रीटमेंट कसं केलं जातं? H. Pylori इन्फेक्शनसाठी अँटीबायोटिक कोर्स केला जातो, जो की दोन ते चार आठवड्याचा देखील असू शकतो. ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या अँटीबायोटिक्सच्या कॉम्बिनेशन वापरलं जातं. आता हे जे अँटीबायोटिक असतात, बऱ्याच वेळेस बऱ्याच लोकांना ह्याच्यामुळे उलटीसारखं वाटणं, तोंड कडवट पडणं किंवा कधी कधी लूज मोशन्स पण होऊ शकतात. अँटीबायोटिकचा कोर्स संपल्यानंतर दोन आठवड्यांनी परत एकदा H. Pylori infection पूर्णपणे गेले का नाही ह्याची टेस्ट करणे देखील गरजेचे आहे. आता आपण जाणून घेऊ की H. Pylori infection होऊच नये ह्याच्यासाठी आपण काय खबरदारी घेऊ शकतो. H. Pylori infection होऊ नये म्हणून आपण सेफ ड्रिंकिंग वॉटर म्हणजे पाण्याचा पिण्याचं पाणी जे आहे ते सेफ असलं पाहिजे. H. Pylori infection होऊ नये म्हणून हाताची स्वच्छता, जसं की स्वयंपाकाच्या अगोदर किंवा बाथरूमच्या नंतर किंवा लहान मुलांचं डायपर चेंज करते वेळेस आणि केल्यानंतर साबणाने हात स्वच्छ धुतली पाहिजेत. आज आपण जाणून घेतलं H. Pylori infection असतं काय, त्याचे लक्षणं काय असतात, त्याची ट्रीटमेंट कशी केली जाते आणि त्याच्यापासून आपण कसं रोखू शकतो. H. Pyloriबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न जरूर विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेन. धन्यवाद.